हॉटेल मॅनेजरला नग्न करून पाईपने मारहाण करणाऱ्या मालकाविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. मॅनेजरला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मालकाने फेसबुकवरून केलेला खुलासा खोटा ठरला. पीडिताने धैर्याने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी वस्तुस्थिती समोर आणली. आरोपीच्या दहशतीमुळे पीडित मॅनेजर आजवर त्याच हॉटेलमध्ये काम करत असल्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले. या प्रकरणामुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police स्टेशनला दिनांक पंधरा अकरा पंचवीस रोजी सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होता. त्यामध्ये सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल टेंभुर्णी या ठिकाणी हॉटेलचे मालक लखन हरिदास माने हे एका व्यक्तीला नग्न करून नग्न अवस्थेमध्ये त्याला मारहाण करत आहेत असा एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यावरून आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल या ठिकाणी जाऊन खात्री केली असता हॉटेल मालक लखन माने याने सांगितले की सदर व्हिडिओमधील व्यक्ती ही निवासी निवास आप्पासाहेब नकाते ही आहे. त्यावरून आम्ही सदर कामगार निवास नकाते याला त्या ठिकाणी बोलवले. बोलवल्यानंतर त्याला त्यांच्याकडं खात्री केली, सदरचा प्रकार का घडला आहे, काय घडलं, कशावरून घडलेला आहे, त्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी सदरचा प्रकार हा तीन महिन्यापूर्वी घडलेला आहे, या ठिकाणी मी कामाला आहे आणि या ठिकाणी मी काम करत असताना काम का नीट करत नाही म्हणून मालक लखन माने याने मला.